आज आमच्या घरी बिर्याणी बनत आहे, सर्वांनी या खायला. किती मस्त झाले बघा. आणि हो, कशाला?
बिर्याणीचे तांदूळ शिजत ठेवलेले आहेत.
याच्यामध्ये आता बिर्याणीचे तांदूळ शिजत ठेवलेले आहे बघा. आज तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो बिर्याणीचा बघा, बिर्याणी कशी बनते. आणि तुम्ही पण एकदा रेसिपी ट्राय करा घरी आपल्या. हे बघा, आता टोप उतरलेला आहे. आता हे परातामध्ये सगळे चावल. आता बघा, तेल घेत, पाणी आहे ना गे हो? तेल घेतलेलं आहे आता. हे तांदूळ थोडे शिजून घेतलेले आहेत. आता हे परातामध्ये आता काढून घेणार आहे बघा. व्हिडिओ कंटिन्यू करा. आता तुम्हाला काढताना दाखवतो तांदूळ कसे. आता व्हिडिओ जरा स्टॉप करतो. हे बघा, आता तांदूळ काढतात. पूर्ण असा तांदूळ करायला लागतात बघा. तुम्हाला कधी करायचं असेल ना, याच्यावर आता कलर टाकतो आम्ही. व्हिडिओ कंटिन्यू करा, मला दाखवतोय बघा, कंटिन्यू करा. लास्टपर्यंत बघा. आणि इकडे ही चिकनची भाजी आहे.
कांदा.
आता याच्यावरती कांदा टाकू आपण तळलेला.
पकड.
पकड ना.
संपा ही झोपाची ना जरा. का होईल.
तिथं आहे ते बरोबर आहे गे. शिजाची ते अजून. तो आटसल ना खाली.
गिल्ली गिल्ली बोला वाटलं.
नाही.
हे बघा, अशी टाकायला लागते बिर्याणी. चिकन असा पूर्ण एकजीव होतो टाकल्यावर. आता बघा, याच्यावर राईस टाकतो आपण. याच्यावर आता दुसरा थर लागलेला आहे बघा. आता याच्यावरती चिकन येणार आहे. कंटिन्यू करा.
दहावीला तर बोलला.
बघा, पूर्ण टोप खाली झालेला आहे. आता याच्यावरती तांदूळ येणार आहेत बघा. आता हे बघा, आता आपण याच्यावरती राईस टाकू.
तो ताट दे.
बीट नाही भेटला.
आता बघू, याच्यावरती आता डबल कलर टाकलेला आहे. आता याच्यावरती काय येईल?
कोथिंबीर.
कोथिंबीर.
त्याच्यावरती कांदा येईल.
आणि याच्यावरती आता फ्राय केलेला कांदा येणार आहे. बघा, आता कंटिन्यू करा व्हिडिओ तुम्ही. हा बघा, आता वरती क्रश करून आता कांदा टाकू आपण. याला इंग्लिशमध्ये. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा तुम्ही नक्की.
त्या पाहिजे होता ना.
आता हिला पूर्ण आपण स्टीम करू. आता बघा, दम द्यायला लागलेला हिला. आता बिर्याणीला दम लावून ठेवलेलं आहे बघा, एकदम पॅक केलेला आहे. बिर्याणी रेडी झालेली आहे, आता तुम्हाला दाखवतोय कशी झाली ती. ही बघा बिर्याणी. ही बघा आमची बिर्याणी एकदम मस्त झालेली आहे.
एक घंटा खाली बघ किती वाजले. हा, हे बघ, 58 मिनिटात आहे साईडचा.
हा बघा माझा ताट.
लिंबू, लिंबू.
लिंबू आण का लवकर.
फ्रीज मध्ये एक एक त्या पिशवीने.
एकदम मस्त लागेल. आता तुम्हाला दाखवून खाऊन रिपीट येतो तुम्हाला.
एकदाच.
एकदा माणसाचं मधल्या मन करतो. एक घंटा ठेवली ना.
गॅस फास्ट नव्हती ना. गिल्ली गिल्ली झाली ना.
आणि नाही.
ही बघा.
ते लागला खायला.
आमची पूर्ण थाली रेडी झालेली आहे.
लागला काही.
बरी वाटते का?
बस ना.
बरी वाटते का खायला?
जाईल ना मग. हा, याच्यानं टाक ना मला. या.
या सर्वांनी बिर्याणी खायला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करा. Bye bye.